नमस्कार मित्रांनो, vijayguravofficial चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. आज आपण कनेरी खालचीवाडी इथे आलेलो आहोत. आपण पाहत आहोत की तिथे क्रिकेट च्या टुर्नामेंटच्या मॅची ज्या असतात त्या भरलेल्या आहेत. त्याच्यामुळे जी इथल्या मुलांनी व युवांनी जी पूर्वतयारी केलेली आहे ती आपण पाहत आहोत. आज आदल्या दिवशीचा दिवस जो आहे तो कशाप्रकारे मैदानाची आखणी वगैरे करण्यात ही मुलं दंग आहेत ते आपल्याला दिसत आहेत. कनेरी खालचीवाडी आंबेकर मळा म्हणून हे प्रसिद्ध मैदान आहे. मुलांनी बाउंड्री सजवून घेतलेली आहे झेंडे लावून, ते आपल्याला दिसत आहेत. Friends eleven Kaneri cricket club दोन हजार चोवीस आदल्या दिवशीपासून बरीचशी तयारी करून मंडळी थकलेली आहेत आणि सगळी तयारी झाल्यानंतर संध्याकाळी फरसाण खाऊन मंडळी सगळी युवा पिढी आनंद घेत आहेत.
चेंडू मागे क्षेत्ररक्षक सुंदर क्षेत्ररक्षण करतोय.
हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, सकाळचा टुर्नामेंटचा पहिलाच दिवस.
एक धाव तर निश्चित. एका धावाने संघाचं खातं खोलतोय प्रथमेश. धावसंख्या एक ती धावफलकावरती लागले.
आणि
आता मात्र स्ट्राईकला गेला तो विराज कोत्रे कोंडीतळ या संघाकडून.
श्री वीणादेवी कनेरी वरचीवाडी विरुद्ध कोत्रेवाडी कोंडेतळ
पुन्हा एकदा सुंदर चेंडू सरकवला. चेंडू मागे क्षेत्ररक्षक रोहित बावकर सुंदर क्षेत्ररक्षण करतोय.
हे आता मॅच चालू आहे.
एक धाव तर रोखू शकत नाही. या एका धावाने संघाची धावसंख्या पोहोचते ती दोन. डावातील पहिले षटक चालू असतोय. संघाची धावसंख्या होती दोन. निकेत आपल्या धावबिंदूवरती काहीसा क्षेत्ररक्षणात बदल करताना कनेरी हा संघ पंच कशा करण्या पार करून सामना करणार तो प्रथमेश. सुंदर चेंडू तरकला ऑफसाईडच्या दिशेने आणि चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्समध्ये एक धावेसाठी आणि या एक धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती तीन. डावातील पहिले षटक चालू असतो. संघाची धावसंख्या पोहोचते ती तीन. पुन्हा एकदा विनिकेत आपल्या धावबिंदूवर.
स्ट्राईकला तो प्रथमेश, नॉन स्ट्राईकला तो युवराज. बघूया वारंवार क्षेत्ररक्षण सतर्कपणा करणारे संघ. पुन्हा एकदा विनिकेत सामना करणार तो प्रथमेश. सुंदर चेंडू सरकवला आणि बघूया इथे झेल होऊ शकला असता आणि इथे मात्र फलंदाज बाद. प्रथमेशच्या रूपात संघाला पहिला धक्का बसतो कोत्रेवाडी या संघाला तीन या धावसंख्येवरती आणि त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो नितेश. डावातील पहिले षटक चालू असते. संघाची धावसंख्या होती एक गडी बाद तीन. उशिरा आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी आता चालू असणार सामना सकाळच्या सत्रातील पहिला सामना, उद्घाटन सामना, कोत्रेवाडी वर्सेस निनादेवी कनेरी. दोन्ही तुल्यबळ असे संघ. पुन्हा एकदा विनिकेत आपल्या धावबिंदूवरती पंच कशा नकार करून सामना करणार तो नितेश. सुंदर चेंडू सरकवला आहे, धाव काही होऊ शकत नाही. धावसंख्या आहे तिथे एक गडी बाद तीन. सुंदर चेंडू आहे, चेंडू बॅट्समॅन मारायचा आहे परंतु कसं काही घडत नाही, चेंडू निर्धाव जातोय. दरम्यान षटक संपतोय. एका षटकाच्या अखेर संघाची धावसंख्या तीनही फलकावरती लागले. सुंदर षटक म्हणावं लागेल पराळ्यांचं. कोत्रेवाडी संघाला दरम्यान चार षटकांमध्ये धावा जमत कोत्रे.
नाही पटलं तर नाही पटलं, होय की नाही?
एक धडाकेबाज फलंदाज कोत्रेवाडी संघाकडून मानला जातो युवराज कोत्रे, ज्याच्या बॅटमधून षटकार चौकार पाहायला भेटतील असा युवराज.
जितूला मानलाय, जितूला मानलाय सर्व. तो तर होतं म्हणून घेऊन तरी गेलो. जाऊ दे, असं काय नाही माहित. पण ते सोडून झालं ना तर नाही पुण्यामध्ये पडला.
साई आपल्या धावबिंदूवर राईट मार्ग करणार. फक्त कशा पार करून सामना करणार तो युवराज. सुंदर चेंडू, चेंडू तरकवला, चेंडू मागे क्षेत्ररक्षक प्रसाद बावकर.
पैसा पण घेतला नाही, काय नाही घेतलं.
सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल त्याचं. एक धाव तो रोखू शकत नाही. एका धावेने संघाची धावसंख्येत भर पडते ती म्हणजे चार. डावातील दुसरं षटक चालू होते. एक गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या होती चार.
पहिले नाही पहिले पहिले नाही
पुन्हा एकदा साई आपल्या धावबिंदूवर पंच अक्षय कशा करून नकार करून सामना करणार तो नितेश. सुंदर चेंडू तरकवला, बघूया चेंडू मागे क्षेत्ररक्षक आणि ते नैसर्गिक अडचणीमुळे चेंडू या बांधावर त्या बांधावर होतो.
पाय पाय
दोन धाव तर रोखू शकत नाही. दोन. पुन्हा एकदा साई सामना करणार तो नितेश.
सुंदर चेंडू तरकावला लेगसाईडच्या दिशेने, चेंडू मागे क्षेत्ररक्षक रोहित गावकर. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि इथे मात्र रनआउट होऊ शकला असता, परंतु तसं काही घडत नाही. दोन धावा तर रोखू शकत नाही. या दोन धावा संघाची धावसंख्या पोहोचते ती आठ. डावातील दुसरं षटक चालू असते. संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद आठ. आजच्या दिवसातील पहिला सामना कोकरेवाडी वर्सेस निनादेवी कनेरी. प्रथम नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारले ते निनादेवी कनेरी या संघाने आणि फलंदाजीला आमंत्रित केले ते कोकरेवाडी या संघाला. पुन्हा एकदा साहिल आपल्या धावगीवर. सामना करणार तो नितेश. सुंदर चेंडू आहे, चेंडू तडकावायचा आहे, परंतु नितेशला काही चेंडू समजत नाही. चेंडू जातोय विकेट किपरच्या आतमधून डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी पंचांनी धावा धावायचे एक. धावसंख्येची नऊ. पुन्हा एकदा साहिल आपल्या धावगीवर. सामना करणार तो नितेश. सुंदर चेंडू, परंतु डाव्या यष्टीच्या बराचसा बाहेरून झाला चेंडू. पंच दोन्ही हात फैलावत अवांतर घोषित करतात. या एका अवांतर धावसंख्येत संघाची धावसंख्येत बरोबर ती डबल फिगरमध्ये जाते दहा. नितेश सुंदर चेंडू लक्षात दिशेने चेंडू पडकवला. चेंडू मागे क्षेत्ररक्षक. दरम्यान धाव दोन धावा पूर्ण करतात. या दोन धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते ती बारा. डावातील दुसरं षटक चालू असतो. संघाची धावसंख्या पोहोचते ती बारा. पहिल्या षटकात सुंदर चेंडू आहे, चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेत. नैसर्गिक अडचणीमुळे आणि इथे मात्र फलंदाज धावचीत होतो. संघाला दुसरा धक्का बसतो नितेशच्या स्वरूपात. तेराव्या धावसंख्येवरती दरम्यान षटक संपतोय. दोन षटकांचा खेळ समाप्त झाला. दोन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या तेराही फलकावरती लागली आहे. अजूनही दोन षटकांमध्ये धावा जमवायच्या होत्या कोकरेवाडी या संघाला आणि नितेशची धावा घेण्यासाठी झाला होतो मंदार कोकरे. उशीर आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी आता चालू असणारा उद्घाटन सामना निनादेवी कनेरी वर्सेस कोकरेवाडी. प्रथम नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारले त्याने निनादेवी कनेरी या संघाने आणि फलंदाजीला आमंत्रित केले ते कोकरेवाडी या संघाला. स्वतःचं पहिलं आणि संघ कोकरे अजूनही फलंदाजीला आले आलेला सलामी मैदानात. सुंदर चेंडू, युवराजला चेंडू तडकावायचा आहे.
एक धाव कोण पूर्ण करतायत. या एका धावून संघाची धावसंख्या पोहोचते ती चौदा. डावातील तिसरं षटक चालू असते. संघाची धावसंख्या पोहोचते ती दोन गडी बाद चौदा. आता मात्र स्ट्राईकला गेला तो मंदार. क्षेत्ररक्षण वारंवार बदल करताना निनादेवी कनेरी या संघ. पुन्हा एकदा निखिल पंत कशाळकरांना पार करून सामना करणार तो मंदार. मंदारला चेंडू करकवायचा, परंतु बॅटचा आणि चेंडूचा काही संबंध होत नाही. यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतोय. धावसंख्या आहे ती चोख चौदा. पुन्हा एकदा निखिल आपल्या डावीवर राईट पंच कशाळकरांना पार करून सामना करणार तो मंदार. सुंदर चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडू कटकर चेंडू मागे क्षेत्ररक्षक सुरत पडावे. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल सुरत पडाव्यांचं. एक धाव तर रोखू रोखू शकत नाही. त्या एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती पंधरा. डावातील तिसरं षटक चालू असते. संघाची धावसंख्या पोहोचते ती दोन गडी बाद पंधरा. आता मात्र स्ट्राईकला गेला तो युवराज कोकरे. अजूनही सलामीवर सलामी मैदानात. सुंदर चेंडू आणि इथे मात्र ऑफसाईडच्या बाहेरून जाणार चेंडू. पंच कशाळकर दोन्ही हात पाय लावत अवांतर घोषित करतात. या अवांतर धावसंख्येत संघाच्या धावसंख्येत भर पडते ते म्हणजे सोळा. सुंदर चेंडू करताना चेंडू हवेत आहे. बघूया तिथला क्षेत्ररक्षक झेल घेतोय का? आणि इथे मात्र झेल जमिनीला दान होतोय. दरम्यान दोन धावा पळून पूर्ण करतायत. या दोन धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते ती अठरा. डावातील तिसरं षटक चालू होतं. संघाची धावसंख्या पोहोचते ती दोन गड्याच्या मोबदल्यात अठरा. पुन्हा एकदा निखिल आपल्या बाजूला सामना करणार तो युवराज कोकरे. आणि चेंडू करतोय लक्षाच्या दिशेने चेंडू जातोय. दोन धावासाठी डिक्लेरेशन बॉक्स दोन धावासाठी. या दोन धावांनी संघाची धावसंख्येत भर पडते ती म्हणजे वीस. अजूनही या षटकातील काही चेंडू बाकी. वरची पेठ राजापूर या दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घेतले. सुंदर चेंडू करताना युवराज कोकरे याने चेंडू मागे क्षेत्ररक्षक विकास पाडावे सुंदर क्षेत्ररक्षक करतात आणि इथे मात्र मंदार कोकरे धावचीत होतोय. दोन धावा घेण्याच्या नादात मंदार बाद होतोय. संघाला तिसरा धक्का बसतोय मंदारच्या स्वरूपात. दरम्यान षटक संपतोय. तीन षटकांचा खेळ समाप्त झाला आणि तीन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या एकवीस ही फलकावरती लागले. अजूनही सहा चेंडूंमध्ये धावा जमायच्या त्या कोकरेवाडी या संघाला.
स्वतःचं पहिलं आणि संघाचं चौथं षटक घेतो घेऊन येतो तो वीरेंद्र पाळावे, त्याचा सामना करणार वैभव. एक वेगवान गोलंदाज कनेरी या संघाकडून सामना करणार तो वैभव. सुंदर चेंडू, वैभवला चेंडू तरकवायचा आहे, परंतु तसं काही घडत नाही. चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या आहे तिथे एकवीस फलकावरती लागले. पुन्हा एकदा वीरेंद्र आपल्या धावबिंदूवर पंच कशा करण्याचा करून सामना करणार तो वैभव. सुंदर चेंडू तरकवला लक्ष्याच्या दिशेने, बघूया तिथला सुपरस्टार झेल घेतो का आणि पंचाने धावा धावायच्या दोन. चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातो दोन धावेसाठी. या दोन धावांनी संघाची धावसंख्येत भर पडते ती म्हणजे तेवीस. डावातील शेवटचे षटक चालू असते. संघाची धावसंख्येत पडते ती तीन गड्या इतक्या मोबदल्यात तेवीस. पुन्हा एकदा पारावे आपल्या धावबिंदूवर सामना करणार तो नितेश. सुंदर चेंडू तरकवला, चेंडू बघा हळूचा आणि सुंदर खणखणीत पहिला षटकार. आजच्या दिवसातील पहिला सामना आणि पहिल्या सामन्यातील पहिलाच षटकार नितेश यांच्या बॅटमधून, या वैभव यांच्या बॅटमधून खणखणीत पहिला षटकार. या संघा या सहा धावांनी संघाची धावसंख्येत झटकन भर पडते ते म्हणजे एकोणतीस. पुन्हा एकदा वीरेंद्र सामना करणार तो वैभव. सुंदर चेंडू, परत एकदा चेंडू तरकावायचा आणि मात्र इथे फलंदाज बाद होतोय. संघाला चौथा धक्का बसतो वैभवच्या स्वरूपात आणि त्याची जागा घेण्यासाठी गेला तो प्रशांत. अजूनही या षटकातील काही चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि त्या चेंडूंमध्ये धावा जमवायच्या त्या कोत्रेवाडी या संघाला. आजच्या दिवसातील हा पहिला सामना कोत्रेवाडी वर्सेस चिन्हादेवी कनेरी. प्रशांत सुंदर चेंडू तरकवलाय, एक धाव पण रोखू शकत नाही. दरम्यान एक धाव पळून पूर्ण करतात. या एका धावाने संघाची धावसंख्या पोहोचते ती तीस. डावातील चौथं षटक आणि शेवटचं षटक चालू असते. संघाची धावसंख्या पोहोचते ती तीस.
प्रमोद प्रमोद धरून चालली.